सीना-भीमा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर यांचा गावभेट दौरा सुरू. सीना-भीमा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीना-भीमा खोऱ्यातील वडापूर, तेलगाव भीमा, कुसूर, खानापूर आणि विंचूर यासह अन्य गावांना भेटी देत विविध गावातील गणेशोत्सव मंडळाच्या श्रीची पूजाही श्री पाटील यांनी केली आणि या दरम्यान प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रमुखांची भेट घेऊन आगामी निवडणुकीविषयी चर्चाही केली. यांना प्रत्येक गावातून वाढता पाठिंबा मिळत आहे. यावेळी राजकुमार निंबर्गी, पांडुरंग पुजारी, सुनील पुजारी, पुंडलिक कोळी, दशरथ कोळी, रमेश निंबर्गी, गणपती पुजारी, सच्चिदानंद शेजाळे, उमेश बिराजदार, कल्लप्पा पुजारी, तुकाराम पुजारी, लंगमना कोळी, श्रीकांत चलवदे, वसंत गुरव, पैगंबर मुल्ला, अध्यक्ष कौशिक गुंड, प्रदीप पुजारी, नारायण पाटील, ओम गुंड, शैलेश पवार, तेजस वाकचौरे, प्रभाकर गरड, डॉक्टर बळीराम गायकवाड, सौरभ वाकचौरे, सचिन वाकचौरे, सिद्धार्थ कांबळे यांचीही यावेळी उपस्थिती होती.